बातमीपत्र सविस्तर पाहूया. मिठी नदी गाळ गैरव्यवहारी प्रकरणी ईडीनं मुंबईमध्ये विविध ठिकाणी छापेमारी केलेली आहे. ईडीकडून स्वतंत्र गुन्हा नोंदवत तपासाला सुरुवात झाली आहे. कंत्राटदार कंपनीशी संबंधितांचे ईडीनं जबाब नोंदवलेले आहेत. मुंबईच्या मिठी नदी गाळ गैरव्यवहार प्रकरणी ईडीनं आता मुंबईमध्ये विविध ठिकाणी छापेमारी करायला सुरुवात केलेली आहे. आर्थिक गुन्हे शाखेनं नोंदवलेल्या गुन्ह्याच्या आधारावरती ईडीनं स्वतंत्र गुन्हा नोंदवत तपासाला सुरुवात केलेली आहे आणि आतापर्यंत ईडीनं कंत्राट देण्यात आलेल्या कंपनीशी संबंधित लोकांचे या प्रकरणी जबाब नोंदवलेले होते आणि याच माहितीच्या आधारे ही छापेमारी सुरू असल्याची सूत्रांची माहिती आहे. मोठी बातमी आपण पाहतोय. मिठी नदी गाळ गैरव्यवहार प्रकरणी आता छापेमारी करण्यास सुरुवात केलेली आहे. ईडीनं स्वतंत्र गुन्हा नोंदवलेला होता आणि त्याच अनुषंगानं ही छापेमारी सुरू आहे. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, मिठी नदी गाळ गैरव्यवहार प्रकरणी ही मोठी अपडेट म्हणावी लागेल. ईडीकडून स्वतंत्र गुन्हा नोंदवलाय आणि आता छापेमारी करायला सुरुवात झाली आहे. मनोज,
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर मुंबईतील मिठी नदी गाळ प्रकरणी आपण या ठिकाणी बघितलं तर ईडीकडून विविध ठिकाणी छापेमारी ही सुरू आहे आणि या अगोदर पण ईडीकडनं छापेमारीही करण्यात आलेली होती. ईडीकडून आपण बघितलं तर SITकडून सर्व कागदपत्रे घेऊन स्वतंत्र गुन्हे दाखल केले होते मिठी नदी प्रकरणी आणि त्यानंतर ईडीकडून स्वतःहून आपण बघितलं छापेमारी ही विविध ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं 13 जणांवरती गुन्हे दाखल देखील करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये BMCचे अधिकारी असतील, तसंच कंपन्या असतील, तसंच आपण जे कंत्राटदार आहेत ते असतील आणि जे 2 मध्यस्थी आहेत त्यांच्यावरती हे गुन्हे दाखल करण्यात आलेले होते आणि या गुन्हे दाखल करण्यानंतर त्यांच्यावरती आपण चौकशी देखील सुरू आहे आणि या चौकशीनंतर आता आपण ईडीकडून पुन्हा एकदा मुंबईमध्येही छापेमारीही करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी आपण जो ईडी मिठी नदीचा गाळ आहे त्या प्रकरणी मोठ्या प्रमाणात नुकसान हा महानगरपालिकेला होता आणि त्या प्रकरणी आता या ठिकाणी ही छापेमारी सुरू आहे आणि यानंतर आता ईडीकडून कशा प्रकारे चौकशी केली जाते, कशा प्रकारे माहितीही मिळवली जाते हे देखील पाहणं तेवढं गरजेचं ठरणार आहे. तेजस,
अगदी मनोज, ईडीनं आतापर्यंत कोणत्या ठिकाणी छापेमारी केलेली आहे याची काही माहिती आहे का आणि याआधी मिठी नदी प्रकरणामध्ये कोण कोण अडकलेलं आहे ते जरा सविस्तर सांगा.
नक्कीच तेजस, आपण बघितलं या अगोदर देखील ईडीकडनं मिठी नदी गाळ प्रकरणी आपण बघितलं छापेमारीही करण्यात आलेली होती आणि त्यामध्ये 13 जणांना अटक करण्यात आलेली होती. त्यामध्ये 3 BMCचे अधिकारी होते, तसेच 2 मध्यस्थी होते आणि आपण बघितलं कंपन्या देखील होत्या आणि जे कंत्राटदार आहेत त्यांच्यावरती ही छापेमारी गुन्हे दाखल करण्यात आले होते आणि आपण मिळतं या ठिकाणी त्यांच्याकडनं माहितीही प्राप्त केली जाते, कारण की जो मिठी नदीचा गाळ आहे तो काढल्याप्रकरणी या ठिकाणी आपण मिळतं त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले होते आणि यावेळी पावसाळा देखील मोठ्या प्रमाणात आलेला होता आणि गाळ देखील काढला गेला नव्हता आणि तरी पण आपण या ठिकाणी गाळ काढल्याची आता माहिती देखील महानगरपालिकेकडून आपण मिळतं 82% या ठिकाणी काम पूर्ण झाल्याची माहिती पूर्ण मिळत आहे आणि या ठिकाणी आपण मिळतं ईडीकडून देखील या ठिकाणी चौकशी केली जाते. ते जे गुन्हे दाखल केलेले आहेत ज्यांना त्यांच्यावरती संपूर्ण पुन्हा एकदा चौकशी केली जाते आहे आणि या प्रकरणी आपण मिळतं तपास देखील सुरू आहे आणि यानंतर ईडीकडनं कशा प्रकारे या ठिकाणी तपास केला जाईल, तसं आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी छापेमारी केली जाईल हे देखील पाहणं तेवढंच गरजेचं ठरणार आहे.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तेजस.
बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.